आपला आवाज कोणी दाबू शकत नाही पण सगळ्याला आता ही निवडणूक हे फक्त बाबरी मुंडे हा उमेदवार नावाला होता परंतु इथं जमलेल्या हजारो लोकांनी ही निवडणूक स्वतःची उमेदवारी स्वतः मुंडे त्याच्यामुळं बाबरी मुंडे यांना ठरविणारा का की त्यांनी काय निर्णय घ्यायचा काय नाही म्हणून तुम्ही सगळे तुम्हाला सगळ्यांना बोलवलंय आणि तुम्हाला पाहिजे त्याच्या अगोदर मला काही म्हणणं माझं या ठिकाणी मांडायचंय कि आपण बघितलं कि निवडणूक चालू व्हायच्या अगोदर काही उमेदवार डिक्लेअर झाल्या उमेदवारा डिक्लेअर व्हायच्या अगोदर आपण सर्वप्रथम मागणी केली की भारतीय जनता पार्टीला मानणारा आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मानणारा हा माजलगाव मतदारसंघ आहे ह्या मतदारसंघाची जागा ही भारतीय जनता पार्टीला युतीमधून आघाडीमधून पक्ष कुणा ठिकाणी सुटली पाहिजे परंतु तसं काही घडलं नाही त्यावेळेसही आदरणीय पंकजा ताईंना डावलल्या गेला आणि भारतीय जनता पार्टीला ही जागा दिली नाही मग आपण सगळ्यांना सोबत घेतलं सगळ्यांचे विचार घेतले की मग आता आपल्या मुंडे साहेबाचे विचार या मतदारसंघात टिकले पाहिजे आपला भारतीय जनता पार्टीचा पक्ष हा जो वाडी वस्ती तांड्यावर न्यायचं काम स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी शेवटच्या श्वासापर्यंत केलं हा पक्ष संपून द्यायचा नसल हा विचार जर मुंडे साहेबांचा संपून द्यायचा नसल तर आपल्याला ही निवडणूक लढवावी लागेल हे सगळ्यांचं सर्व आहे परत प्रचार चालू झाला प्रचार चालू झाल्यावर प्रत्येकाला वाटलं बाबरी वैयक्तिक निर्णय वैयक्तिक बाबरी मुंड्याने कुठल्या स्वार्थासाठी आमदारकीसाठी निवडणूक आपल्याला हलक्यात घेतलं कधी कुठल्या गोष्टीचा विचार केला नाही आणि हळूहळू निवडणूक शेवटच्या टप्प्यात आली आणि त्यांना लक्षात आलं की बाबरी मुंडे हा एकटा उमेदवार नाही तर हे सर्वसामान्य लोक त्याच्यासोबत म्हणून त्यांनी आपल्या नेत्या ने आदरणीय ने साहेबावरती एक पक्षाचा दबाव आणला की तुमच्या जवळचा आहे तुमच्या घरातला आहे तुमच्या हक्काचा आहे आणि तुम्हाला आता असा असा व्हिडिओ टाकावा लागत अन्यथा मग आम्हाला सांगा आम्ही असं करू आम्ही तसं करू तुम्ही जे करायचं होतं ते लोकसभेला केलंय जे करायचे ते आता आम्ही करणार आहेत आमची वेळ आहे तुम्ही आमच्या नेत्यावर जितका दबाव आणतात तितक्या जास्त जोरमध्ये जास्त जोर तुम्ही या राजकारणात आता जी मंडळी या प्रत्येकाला माहिती आहे राजकारणात युती असली किंवा सोबत कुठली पक्ष असले की थोडं दबावात आपल्याला त्यांनाही ताई साहेबांना काही युतीचे बंधन असतात पक्षाचे बंधन असतात त्या पद्धतीने त्यांना ती आता प्रचार रविवारी त्यांना थी त्या ठिकाणी आपण बघितलं की पाठीमागात हारून सभा घ्यावा लागली नंतर परत त्यांना त्याच्यातही आवाक्यात खेळवाटणा वाढ आता व्हिडिओ बनवायला लावलाय त्याच्यामुळं ते त्यांच्यावर दबाव आणला की आपल्यावर दबाव आणायचा ही पद्धत त्यांनी आजपर्यंत या ठिकाणी वापरली आता तुम्हाला सगळ्यांना काही जणांना विचारायचं की आपण आता निवडणूक लढवायची का थांबायचंय मग निवडणूक जर लढवायची असली तर बाबरी मुंडे एकटा लढविणारा कुणी नाही बाबरी मुंडेनी फॉरम भरायच्या अगोदर प्रत्येकापर्यंत गेलता प्रत्येकाचा आशीर्वाद घेतला प्रत्येकाला विचारलं आणि प्रत्येकाचा एकच शब्द होता कारण की काही काही लोकांत काही समज व्हायला की पंकजताईचा असा व्हिडिओ आलाय काय करायचं पण पंकजताईचा जो व्हिडिओ आलाय तो व्हिडिओ किती घाई गरबडीन कसल्या हवातून हे सगळ्या वडील हरी मंडळींना कळते त्याच्यामुळे तो दबाव खाली असतो पक्षाचे काही बंधन असतात पक्षाचे काही आदेश असतात त्याच्यामुळे त्या पक्षाचे नेते असल्यामुळे त्यांना त्या गोष्टी करणं भाग आहे त्याच्यामुळं आता आपण त्या गोष्टीचा विचार न करता कालही काही सोबत आजही काही सोबत आणि उद्याही काही जी काही आपली सगळ्याची ताकद आहे ती ताकद उद्याही आपल्याला ताईसाठीच वापरायची ताकद काहीची ताकद आहे ताकद दाखव द्यायची सगळ्याची आपली जिम्मेदारी ती उद्याच्या वीस तारखेला तुम्ही सगळ्या लोकांनी धडपडने या ठिकाणी कामाला लागून आता वेळ कमी लोकांनी आता भ्रम तयार केलाय व्हिडिओ घेऊन जाते ताई असं म्हणलं म्हणते त्यांना म्हणायचं ताई नाही मुंडे साहेब बी भाषण करीत होते पण मुंडे साहेबी भाषण करून आम्हाला पुन्हा एकदा की कि करायचं का मुंडे फेमस डायलॉग काय पहिल्या प्रत्येक गोष्टीत वापरायचे प्रत्येक सभेत लहानपणापासून मुंडे साहेबांचा विचाराचा राजकारण बात है लेकिन कुणी कसल्याही प्रकारचा समज करू नका कुणालाही काय प्रचार करायचा आपोआप पसरायच्या हे राज राजकारण आहे राजकारणात ह्या गोष्टी प्रत्येकाला माप आणि राजकारणात ह्या गोष्टी कराव्याच लागतात कारण की समोरच्या उमेदवार